नमस्कार मंडळी. मंडळी, पिकांवरती दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी किडीचा प्रादुर्भाव हा होतच असतो. त्यामुळं पिकांचं अतोनात नुकसान होत असतं. या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी विविध प्रकारच्या रासायनिक कीटकनाशकांच्या फवारण्या आपण करतो. यामुळे उत्पादन खर्चात वाढ होतेच, याशिवाय जमिनीची सुपीकता कमी होते आणि पर्यावरणाचंही नुकसान होतं. याशिवाय कीटकनाशकांचा रासायनिक अंश पीक उत्पादनात राहतो, त्यामुळे मानवी आणि पशुधनाच्या आरोग्यावर सुद्धा त्याचा दुष्परिणाम होतो. हे सर्व टाळण्यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं हे फार महत्त्वाचं आहे. मंडळी, या व्यवस्थापनामध्ये जैविक नियंत्रण पद्धती ही अतिशय प्रभावी आणि पर्यावरणपूरक आहे. निसर्गातील किडींच्या भक्षकांचा योग्य प्रकारे वापर केला तर रासायनिक उपायांशिवाय सुद्धा प्रभावी कीड नियंत्रण मिळवणं शक्य होतं. या पद्धतीत विविध मित्रकीटक, पक्षी, सूक्ष्मजीव, वनस्पतीजन्य पदार्थ आणि शेतीतील योग्य व्यवस्थापन याचा वापर केला जातो. त्यातीलच एक नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक पद्धत म्हणजे कीड नियंत्रणात पक्षी थांब्यांचा वापर. मंडळी, शेतामध्ये पक्ष्यांना बसण्यासाठी आणि विश्रांती घेण्यासाठी केलेली सोपी व्यवस्था म्हणजे हे पक्षी थांबे. पक्षी हे शेतकऱ्यांचे सर्वात मोठे मदतनीस आहेत. अनेक प्रजातींचे पक्षी फक्त कीटकच नाही तर त्यांची अंडी, अळी, कोश या अवस्था देखील खातात. त्यामुळे शेतीमध्ये किडींची संख्या नैसर्गिकरित्या नियंत्रणात ठेवली जाते. मंडळी, पारंपरिक शेतीमध्ये शेतामध्ये बांबू, झाडांच्या सुक्या फांद्या किंवा काठ्या रोवून ठेवल्या जातात. त्यावर पक्षी बसून पिकातील किडी टिपून खातात. मंडळी, यामध्ये कृत्रिम पक्षी थांबे उभारण्याच्या पद्धतीविषयी आपण जाणून घेऊया. पिकाच्या उंचीनुसार सहा ते आठ फूट उंचीच्या काठ्या यासाठी वापराव्यात. एका एकरासाठी साधारणतः दहा ते पंधरा पक्षी थांबे योग्य असतात. इंग्रजी टी आकारात टीव्ही अँटेनासारखे दांड्याच्या टोकाला आडवी काठी बांधून पक्ष्यांना बसायला सोयीचे होईल अशा प्रकारे काठी रोवावी. हे पक्षी थांबे पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत बसवावेत, म्हणजे पक्ष्यांना त्यावर येऊन बसण्याची सवय लागते. या कृत्रिम पक्षी थांब्यांची कमी वेळेमध्ये उभारणी करणं शक्य असतं. तसंच उभारणीसाठी जवळपास शून्य खर्च येतो आणि हंगामी पिकासाठी हे अतिशय उपयुक्त असतात. यानंतर नैसर्गिक पक्षी थांबेसुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतात. शेताच्या बाजूने असलेल्या विविध झाडांपाशी, झुडपांपाशी किंवा बांधावरच्या काटेरी झाडांपाशी तसंच वेलवर्गीय पिकांचा उपयोग करून पक्ष्यांना बसण्यासाठी, विश्रांतीसाठी किंवा निवाऱ्यासाठी सुद्धा केलेली नैसर्गिक व्यवस्था म्हणजे हे नैसर्गिक पक्षीधांबे. या प्रकारात पक्ष्यांना सावली, निवारा, पाणी सर्व काही मिळू शकतं आणि त्यांची कायमस्वरूपी व्यवस्था तयार होते. दीर्घकाळासाठी हे उपयुक्त असून जैवविविधता वाढण्याच्या दृष्टीनं ते महत्त्वाचे आहेत. यासाठी शेताच्या बांधावर शेवगा, करंज, सुबाभूळ इत्यादी झाडांचा वापर करता येतो. त्याचप्रमाणे मुख्य पिकासोबत मका, ज्वारी किंवा सूर्यफुलाचे दाणे पेरले तर पक्षी त्याकडे आकर्षित होतात आणि शेतात येतात आणि किडींना खातात. शेतामध्ये उंचावर किंवा पक्षी थांबे उभे असतील तिथं रुंद तोंडाची मडकी बांधून त्यामध्ये पाणीसुद्धा ठेवावं, त्यामुळे पक्ष्यांच्या पाण्याची सोय होते. एकूण मंडळी, कीटकनाशकांवरील अवलंबित्व कमी होऊन पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हे पक्षी थांबे महत्त्वाचे आहेत. बरं तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढल्या कृषीवाणीमध्ये. नमस्कार.